महाड ॲक्टिव्ह किड्स स्कूलमध्ये संविधान, विज्ञान व कोडिंग प्रदर्शन. महाड येथील ॲक्टिव्ह किड्स इंटरनॅशनल स्कूलमध्ये दहा जानेवारी रोजी भारतीय संविधान, कोडिंग आणि विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन गट शिक्षणाधिकारी राजन सुर्वे यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी जागतिक स्तरावर स्वतःला सिद्ध करू शकणारे विद्यार्थी घडवण्याचे काम ही शाळा करत आहे, असे मत व्यक्त केले. प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी संविधान, विज्ञान आणि कोडिंगवर आधारित विविध नाविन्यपूर्ण प्रकल्प सादर केले. स्मार्ट ट्रॅफिक प्रणाली, स्मार्ट दुचाकी सुरक्षा प्रणाली तसेच पर्यावरणपूरक प्रकल्पांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कोडिंगच्या माध्यमातून सामाजिक समस्यांवर उपाय मांडणाऱ्या विद्यार्थ्यांचे राजन सुर्वे यांनी विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाला ॲडर अमित कुमार चांदोरकर, हृदयरोग तज्ज्ञ आदित्य म्हामणकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रिद्धेश येरापले, फर्स्ट न्यूज मराठी, महाड, रायगड.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.